नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांना रोज असा प्रश्न पडतो की सुक्या भाजीला काय बनवायचं. तर आज आपण अशा चार वेगवेगळ्या भाजीच्या रेसिपी बघणार आहोत. तर पाहूयात पहिली रेसिपी. इथे आपण बटाट्याची रेसिपी बघणार आहोत. रोज आपण बटाट्याची भाजी किंवा बटाट्याचं पातळ रस्सा बनवतो. आज आपण बटाट्याचं भरीत बनवणार आहोत. याकरिता दोन उकडलेले बटाटे घ्यायचे आणि त्यानंतर यांना जाळीवरती तीन ते चार मिनिटांसाठी छान असं भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यामुळे मस्त असं स्मोकी फ्लेवर येतो बटाट्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता मी इथे आलटून पालटून हे बटाटे भाजून घेतलेले आहेत. पण त्याआधी आपल्याला या बटाट्यांना उकडून घ्यायचं आहे, जास्त उकडायचं नाही. आता हे बटाटे भाजून तयार झालेले आहेत, काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. त्यानंतर बटाटे थंड होईपर्यंत आपण इथे एक मसाला बनवून घेऊयात. याकरिता उकळीमध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, आठ ते दहा हिरव्या मिरच्या आणि त्याचसोबत दोन चमचे किंवा छोटी वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत आणि हे जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. शेंगदाणे इथे मी भाजलेले नव्हते, तर सगळं इथं छान असं जाडसर कुटून घ्यायचं आहे या पद्धतीनं. आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊयात. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे टाकून व्यवस्थित तडतडवून घ्यायचे आहेत. त्याचसोबत सुक्या लाल मिरच्या टाकून घेऊयात आणि दोन बारीक चिरलेले कांदे टाकून थोडंसं परतवून घेऊयात. कांदा थोडासा परतला की यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि तो देखील सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो छान मऊ झाल्यानंतर यामध्ये आपण मिरची आणि लसूण आणि शेंगदाणे जे कुटून ठेवलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि हे देखील छान परतवून घ्यायचं आहे, कारण की आपण इथे मिरची आणि शेंगदाणे हे कच्चे कुटलेले आहेत, त्यामुळे यामधला कच्चापणा जाऊसपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक चमचा धणा पावडर, एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद टाकून छान असं मिक्स करून घेऊयात. आणि मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण जे बटाटे भाजून घेतलेले होते ते मॅश करून यामध्ये टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित असं दोन मिनिटांसाठी हे परतवून घ्यायचं आहे. मसाले आणि बटाटे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स झाल्यानंतर इथं कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि गॅस बंद करून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं आपलं बटाट्याचं भरीत बनवून तयार झालेलं आहे. अगदी अप्रतिम लागतं. तुम्हाला जर रोजची बटाट्याची भाजी खाऊन कंटाळा आला असेल किंवा बटाट्याचा पातळ रस्सा खाऊन कंटाळा आला असेल तर असं बटाट्याचं भरीत नक्कीच एकदा बनवून पहा, एक भाकरी जास्त जाईल. त्यानंतर पाहूया दुसरी रेसिपी. दुसरी रेसिपी बनवण्यासाठी एक वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजल्यानंतर काढून घेऊयात आणि त्याच पातेल्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेऊयात. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे टाकून घ्यायचं आहे.
त्याचसोबत आठ ते दहा लसणाच्या ठेचून पाकळ्या टाकायच्या आहेत. पाच ते सहा कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आणि छान फोडणी तडतडून घ्यायची आहे. फोडणी तडतडली की यामध्ये बारीक चिरलेले दोन कांदे टाकून घ्यायचे आणि हे कांदे सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. कांद्यांना गुलाबी कलर आला की यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आणि तो देखील व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. टोमॅटो थोडासा परतला की इथे मी शेवग्याच्या शेंगा टाकून घेत आहे. तर शेवग्याच्या शेंगा मी चिरून धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये दोन चमचे लाल तिखट टाकून घेऊयात, एक चमचा मीठ टाकून घेऊयात, त्यासोबत अर्धा चमचा हळद आणि एक चमचा इथे धना पावडर टाकून घ्यायची आहे, अर्धा चमचा जिरा पावडर टाकून घ्यायची आणि एक चमचा गरम मसाला पावडर टाकून घ्यायची आहे. आता हे सगळे मसाले आणि शेंगा व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायचे आहेत. बारीक आचेवरतीच मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर प्लेट ठेवून या प्लेटमध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे आपण इथे शेवग्याच्या शेंगा पूर्णपणे वाफेवरती शिजवणार आहोत. आणि मंद आचेवरती पाच मिनिटे शिजवल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता शेवग्याच्या शेंगांना आतमध्ये छान असं पाणी सुटलेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा पाच मिनिटे असंच झाकून आपण शिजवून घेऊयात. अगदी रुचकर अशा लागतात या शेवग्याच्या शेंगा वाफेवरती शिजवल्यामुळे. तर मी पुन्हा पाच मिनिटे अशीच शिजवून घेतलेली आहेत. तर इथं आपल्या जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के शेवग्याच्या शेंगा शिजून तयार झालेल्या आहेत. आता यामध्ये ग्रेव्ही होण्यासाठी जे प्लेटमध्ये गरम पाणी ठेवलेलं होतं तेच पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे, थोडंसं टाकून घ्यायचं आणि दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं, जे आपण शेंगदाणे आधी भाजून घेतलेलं होतं त्यापासून बनवलेलं आहे. आणि पुन्हा झाकून फक्त दोन मिनिटांसाठी मंद आचेवरती शिजवून घ्यायचं. तर इथे आपली शेवग्याच्या शेंगाची फ्राय बनून तयार झालेली आहेत. अगदी चटपटीत बनतात आणि वाफेवरती शिजवल्यामुळे अगदी भन्नाट चवीचे बनून तयार होतात. तर नक्कीच ही शेवग्याच्या शेंगाची रेसिपी ट्राय करून पहा, अगदी मस्त आणि छान लागते. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. नक्कीच ट्राय करून पहा. बघू शकता शेवग्याची शेंग ही मस्त अशी शिजलेली आहे, अगदी ज्यूसी असे बनून तयार झालेले आहे आणि अगदी अप्रतिम लागते खाण्यात. नक्कीच ट्राय करून पहा. आता पाहूयात आपण यानंतरची पुढची रेसिपी. ही रेसिपी बनवण्यासाठी कढईमध्ये अगदी एक छोटा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा असा मोठा चिरून टाकायचा आहे. त्याचसोबत तीन ते चार लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊयात, एक छोटासा आल्याचा तुकडा टाकून घेऊयात, एक वाटी ओल्या नारळाचा खीस टाकून घेतलेला आहे. तुम्ही सुकं खोबरं देखील इथं वापरू शकता आणि एक टोमॅटो देखील असं मोठं चिरून टाकून घ्यायचं आहे. आता दोन ते तीन मिनिटे मध्यम आचेवरती छान हे परतवून घ्यायचं आहे आणि छान परतून तयार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. वाटण बनवून आपण बाजूला ठेवून देऊयात. त्यानंतर त्याच कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेऊयात.
तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा जिरा टाकून घ्यायचा आहे. गॅस बारीक आचेवरतीच ठेवायचा आहे. त्यानंतर एक चमचा धणा पावडर, एक चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि सोबतच कांदा लसूण चटणी दोन चमचे टाकून घेतलेली आहे आणि छान अशी तेलात ही परतवून घ्यायची आहेत. अजिबात मसाले करपायला द्यायचे नाहीत, मंद आचेवरतीच परतायचे आणि त्यानंतर मिक्सरमधलं जे वाटण होतं ते वाटण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. वाटण टाकून घेतल्यानंतर दोन ते तीन मिनिटे व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे मंद आचेवरती आणि यामध्ये आता मिक्सरचं भांडं खंगाळून थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि मध्यम आचेवरती आपल्याला हा मसाला तेल सुटूसपर्यंत झाकून शिजवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी छान असं तीन ते चार मिनिटांसाठी मसाला शिजवून घेतलेला आहे. मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये तुम्हाला जितपत रस्सा बनवायचा आहे तितकं पाणी टाकून घ्या. मी एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून एक उकळी यायला देऊयात आणि उकळी आल्यानंतर गॅस बारीक करून पाच मिनिटे छान असं शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर इथं आपला हा रस्सा बनवून तयार झालेला आहे. आता यामध्ये एक वाटी मी शेव टाकून घेत आहे. आपण इथं shevbhaji बनवणार आहोत, तर मोठी शेव इथं मी टाकून घेतलेली आहे आणि फक्त एकच उकळी देऊन घ्यायची मोठ्या आचेवरती शेव टाकून घेतल्यानंतर आणि गॅस बंद करून घ्यायचं. तर इथं आपली shevbhaji बनवून तयार झालेली आहे. अगदी पाच मिनिटाच्या आत बनवून तयार होते आणि हॉटेलसारखी बनवून तयार होते. ज्यावेळेस तुम्ही जेवायला बसणार आहात त्याच वेळेस तुम्ही यामध्ये shevbhaji टाकून घ्या. इथं आपली shevbhaji बनवून तयार आहे. आता पाहूया त्यानंतरची पुढची रेसिपी.
ती मी चार मोठ्या आकाराचे कांदे असे लांब लांब चिरून घेतलेले आहेत. आता हे कांदे आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. तर धुवून याच्याकरिता घ्यायचं आहे कारण की यामधून फार उग्र वास येत असतो कांद्याला. थोडंसं धुवून घेतल्यामुळे यामधला वास कमी होतो. आता हे कांदे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पिळून आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला जर कांदे धुवायचे नसतील तर तुम्ही नाही धुतला तरीही चालेल. आता या कांद्याला आपण फोडणी देऊन घेऊयात. फोडणी देण्यासाठी कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घेऊयात. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, त्याचसोबत आठ ते दहा लसणाच्या बारीक चिरलेल्या पाकळ्या आणि आठ ते दहा कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आहेत. आता ही फोडणी छान अशी तडतडवून घ्यायची आहे. फोडणी तडतडली की यामध्ये पाच ते सहा बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या. ही भाजी थोडीशी झणझणीत बनली की खाण्यात मस्त लागते, कारण की कांदा तसाही खाण्यात गोड लागतो, याकरिता थोडीशी तिखट भाजी बनवायची. आता फोडणी तडतडली की यामध्ये आपण जे कांदे स्वच्छ धुवून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे. त्याचसोबत अर्धा चमचा यामध्ये मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे कांदा लगेच शिजतो. आणि बारीक आचेवरती छान दोन ते तीन मिनिटे आपल्याला हा कांदा या तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. कांदा दोन ते तीन मिनिटे छान परतून घेतला की झाकून मंद आचेवरती सहा ते सात मिनिटे शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा हा छान सॉफ्ट बनतो, मऊ बनतो.
तर सहा ते सात मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता कांदा छान सॉफ्ट झालेला आहे आणि याचा कलर देखील बदललेला आहे. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा वाटलेला कूट टाकून घेऊयात. त्याचसोबत अर्धा चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा धणा पावडर, अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे इथे मी घरगुती चटणी वापरलेली आहे. तुम्ही त्याऐवजी लाल तिखट देखील वापरू शकता. आता मंद आचेवरती हे छान असं मिक्स करून घेऊयात. दोन ते तीन मिनिटे अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा झाकून पाच ते सहा मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी वगैरे टाकायचं नाही, विना पाणी टाकता फक्त आपल्याला वाफेवरती ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर पुन्हा झाकून मी मंद आचेवरती पाच ते सहा मिनिटांसाठी शिजवून घेतलेला आहे. तर बघू शकता मस्त अशी आपली भाजी बनून तयार झालेली आहे. छान असं भाजीला तेल सुटलेलं आहे आणि तुम्हाला जर यापेक्षा अजून कांदा मऊ हवा असेल तर तुम्ही अजून दोन ते तीन मिनिटे झाकून ही भाजी शिजवून घेऊ शकता. आता इथे मी गॅस बंद करते आणि वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेते, म्हणजे अगदी परफेक्ट अशी आपली कांद्याची भाजी बनून तयार होते. मस्त झणझणीत बनून तयार होते. उन्हाळ्यामध्ये जेवण जेवलं जात नाही, असंच तोंडी लावण्यासाठी काहीतरी चटपटीत असलं की मस्त जेवण जेवलं जातं. तर बघा आपली कांद्याची चटपटीत अशी भाजी बनून तयार झालेली आहे. तर रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की अजून अशा भरपूर साऱ्या रेसिपीज येणार आहेत. तर त्या पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील नक्कीच प्रेस करा. धन्यवाद.